हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Flourished. Flourished हा फ्लरिशच्या पास्ट टेन्स व पास्ट पार्टिसिपलचा रूप आहे. फ्लरिशचा मराठीत अर्थ भरभराटणे, तेजीत येणे, झपाट्याने वाढणे, फोफावणे, परजणे, तब्येत सुधारणे, उदयास येणे, समृद्ध होणे, यशस्वीपणे वाटचाल करणे, हातवारे करणे, लेखणीचे फराटे ओढणे होत आहे. फ्लरिशला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The boy flourished flags in the streets. दुसरा वाक्य आहे, The dramatist flourished around 1930. तिसरा वाक्य आहे, He flourished his stick at the boy. चौथा वाक्य आहे, He flourished his credit card. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.